नमस्कार, माझ्या Ruchkar Rasoi चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज फराळाला सुरुवात केली आहे. तर गोडापासून सुरुवात करायची म्हणून मी आज करंजीपासून सुरुवात करणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. मैदा, मी हा पाव किलो मैदा घेतला आहे. पाव किलो मैद्यासाठी जेवढं सारण वगैरे आहे मी त्या प्रमाणातच घेतलं आहे. पाव किलो मैदा, त्याच्याहून अर्धा रवा, पिठी साखर सेम प्रमाणात, तूप, सुकं खोबरं, मनुके, जायफळ, हे मी काजू आणि बदाम क्रश करून घेतले, वेलची पावडर, चारोळी आणि खसखस. आता सारणासाठी सुरू करूया. त्यासाठी मी पातेल्यामध्ये तूप गरम करते, दोन चमचे. तुपामध्ये काजू बदाम आणि मनुके मी थोडे भाजून घेते. तर मी खसखस टाकते. खसखस आधी टाकू नका, कारण खसखस खूप लवकर भाजली जाते. तरी फक्त दोन सेकंदच आपण परतायचे. खसखस पण आपली भाजून झाली आहे, तर त्याच्यामध्ये मी एक वाटी रवा टाकते आणि तो पण आपण व्यवस्थित खमंग परतून घ्यायचा आहे. थोडा ह्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण याला परतून घेऊया. रवा आपला थोडा लालसर रंगावरती मी परतून घेतला आहे, म्हणजे एवढंच परतून घ्यायचं आहे. आता त्यानंतर मी हे सुकं खोबरं टाकते, ते पण आपल्याला थोडं ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्याच्यातच तूप तुम्हाला कमी वाटलं तर थोडंसं टाकू शकता. खोबरं पण आपलं ब्राऊन रंगावरती परतून झालंय. आता त्याच्यामध्ये मी चारोळी टाकते, वेलची पूड आणि जायफळ पावडर. साखर आपण सारण थंड झाल्यानंतरच घालायचंय, कारण जर तुम्ही गरम असताना घातलं तर सारण कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण सारण थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये पिठी साखर घालणार आहोत. सारण व्यवस्थित भाजून झालंय. मी आता हे थंड करायला प्लेटमध्ये काढून घेते. गॅस पण बंद केलाय. आता आपण पीठ मळून घेऊया करंजीसाठी. इथे मी पाव किलो मैदा घेतलाय, चवीपुरतं मीठ थोडं आणि गरम तापवलेलं मी तूप, म्हणजे वितळून घेतलं मी थोडंसं तूप. मी तूप व्यवस्थित मिसळून घेतलंय पिठामध्ये. हे बघा, चांगला गोळा होतोय त्याचा, म्हणजे आपलं तूप व्यवस्थित झालंय. आता आपण ह्याच्यात थोडं थोडं साधं पाणी मिक्स करून याचं पीठ मळून घेऊया. पीठ मळून झालंय एवढं. मी थोडंसं त्याच्यामध्ये टाकते आणि एकदा परत मळून घेते. पीठ व्यवस्थित मळून झालंय, तर आपण ह्याला झाकून ठेवूया.
सारण आपलं थंड झालं होतं, मी एक वाटी ही साखर टाकली आहे. आता ती पण हाताने मिक्स करते, कारण पिठी साखरमध्ये खूप गुठळ्या असतात, तर आपण मोडून घेऊया हाताने. मी हाताने थोडं थोडं मिक्स करत पिठी साखर टाकते. मला या सारणासाठी पूर्ण ती एक वाटी लागली साखर. मी याच्यामध्ये दोन चमचे मैदा आणि तूप टाकून ना याची पेस्ट करून घेतली आहे, ते साईडला ठेवते. अशा प्रकारे मी सर्व गोळे तयार करून घेतले. आता एक एक करून आपण लाटून मी त्याच्यावरती ती मैदा आणि तुपाची पेस्ट लावून दाखवते तुम्हाला कसं करायचं ते. जेवढी लाटता येईल तेवढी लाटून घ्या. मी पीठ लावलं नाहीये, अशीच लाटून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडं पीठ लावू शकता. आता ही लाटून झाली आहे. याच्यावरती थोडी थोडी मैदा आणि तुपाची जी पेस्ट करून ठेवली होती ती आपण सगळीकडे पसरून पसरून घेऊया. ही पसरून झाली आहे. आता ह्याच्यावरती मी ही दुसरी ठेवते. त्याच्यावरती पण आपल्याला तशी सेम पेस्ट लावून घ्यायची आहे. असं तुम्ही चार किंवा पाच वेळा करू शकता, म्हणजे जे आपण पोळ्या लाटून ठेवल्यात त्या जेवढ्या तुम्ही जास्त कराल तेवढे जास्त लेअर सुटतील. मी आता सध्या चारचं करते, याला पण लावून घेते. ही एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होते. ह्या चार लेअर लावून झाल्यात. आता आपण याला व्यवस्थित दाबून घेऊया आणि याला आपण हळूहळू फोल्ड करून घेऊया. रोल करून झालाय व्यवस्थित. आता ह्याला आपण छोट्या छोट्या पीसमध्ये असे कट करून घेऊया. हे बघा, असे कट करून झालेत. हे बघा, लेयर्स पण छान आलेत. आता हे आपण बाकीचं पीठ झाकून ठेवूया. एक गोळा घेतलाय मी, सुक्या पिठामध्ये घोळवते आणि आपण लाटून घेऊया. लाटून झाले, मी याच्यात सारण भरून घेते.
सारण भरून झालंय. पाणी लावून आपण हे पॅक करून घेऊया व्यवस्थित. व्यवस्थित भरून मी साईडने व्यवस्थित प्रेस करून घेतलंय आणि आता आपण हे कापून घेऊया. अशा प्रकारे माझ्या सर्व करंज्या भरून झाल्यात. आता आपण तळूया. तेल तापलंय तर करंजी तळून घेऊया. या कलरवरती आपल्याला तळून घ्यायच्यात. गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर आता आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने आपल्या सर्व करंज्या तळून झालेल्या आहेत. खूप छान झाल्या आहेत. अशाच नवनवीन रेसिपींसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.